भाईसाहेब, चौथ्यांदा काशीराम दादांचा विजय झालेला आहे. अर्थातच भाईसाहेबांनी केलेल्या विकास कामांचा विजय झालेला आहे. लाखाच्या वरती आपला उमेदवार विजय झालेला आहे. प्रथम प्रतिक्रिया काय देणार?
काशीरामजी दादा एक नेक इन्सान, काम करणारा माणूस आणि आम्ही दोघे मिळून हे सगळं तालुक्याच्या विकासामध्ये काम केलं आहे आणि त्यामुळे आपली तालुक्याची सामान्य गरीब माणसांनी आम्हाला या इलेक्शनमध्ये काशीरामजी पावरांना निवडून देण्यामध्ये त्यांचा सर्वात मोठा हात आहे. आणि आता आमची जबाबदारी वाढली आहे. जितके मतदान दिलं आहे त्याच्यापेक्षाही चांगलं काम करण्याची आम्ही पुढच्या 5 वर्षामध्ये काम करणार आहे. आणि मी सर्व माझे मतदार ज्यांनी काशीरामजी पावरा साहेबांना इतके मताने निवडून दिलं त्यांच्या मी मनापासून आभारी आहे. आणि जीवनामध्ये जे काम केलं त्याची चीज झाली असं मी मानतो.